मुलींच्या व्यावसायिक शिक्षणाच्या फी माफीबद्दलचा शासन आदेश पदवीधर निवडणुकीच्या आचारसंहितेनंतर निघेल. कोल्हापुरात पत्रकारांशी बोलताना उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांचं स्पष्टीकरण. राष्ट्रवादीचे नेते शरद पवारांनी पन्नास वर्षात मराठा आरक्षण संदर्भात निर्णय का घेतला नाही? कोल्हापुरात बोलताना उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांची विचारणा. गोदाम बांधकाम बाबीसाठी एकतीस जुलैपर्यंत अर्ज करण्याचे जिल्हाध्यक्ष कृषी अधिकारी अजय कुलकर्णी यांचे आवाहन. जिल्ह्यातील इच्छुक शेतकरी उत्पादन संघटना कंपनी यांनी आपले अर्ज संबंधित तालुका कृषी अधिकारी यांच्यामार्फत सादर करण्याचे निर्देश. भारत सरकार मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती आणि शिक्षण फी व इतर योजनांसाठी अर्ज भरण्यास तीस जूनपर्यंत मुदतवाढ. समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त सचिन साळे यांची माहिती. कंदलगाव येथे मुलामुलींचे नवीन स्वतंत्र शासकीय वसतिगृह. गरजू विद्यार्थ्यांनी आवश्यक कागदपत्रांच्या साक्षांकित प्रतींसह सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण कोल्हापूर व संबंधित वसतिगृहांच्या अधीक्षकांकडे अर्ज सादर करण्याचे आवाहन. वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या सलग परीक्षेमुळे विद्यार्थी चिंतेत. विद्यार्थ्यांना एक दिवस सुट्टीच्या प्रचलित पद्धतीनुसार परीक्षा घेण्याची मागणी. याबाबत कुलगुरू डॉक्टर माधुरी कानिटकर यांना पालकांकडून पत्र. विधान परिषदेच्या होणाऱ्या निवडणुकीला स्थगिती आणण्यासाठी शिवसेना ठाकरे गट सर्वोच्च न्यायालयात जाण्याची शक्यता. विधानसभेच्या निवडणुका तोंडावर असताना नव्या मुद्द्याने सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत जन आरोग्य योजनेत पांढरे रेशन कार्ड समाविष्ट. इतर रेशन कार्ड धारकांप्रमाणे आता पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना सुद्धा मिळणार पाच लाखांपर्यंत मोफत आरोग्यसेवा. स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडवर आज वीस जून रोजी पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा. सहा जून रोजी तारखेप्रमाणे तर आज तिथीप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत शिवराज्याभिषेक उत्सव साजरा.
इलेक्ट्रिकल व्हेईकल स्टार्टअप झिलिओ ई बाईक्सकडून भारतीय बाजारात ग्राहकांसाठी एक नवीन इलेक्ट्रिक स्कूटर लॉन्च. झिलिओ एक्समेन या इलेक्ट्रिकल स्कूटरचं नाव असून कंपनीने या स्कूटरचे तीन व्हेरियंट्स बाजारात आणलेत. देशाच्या भविष्याला जे योग्य न्याय देऊ शकत नाहीत ते देशाचे भविष्य काय घडवणार? नीटच्या परीक्षेवरून प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सरकारला धरले धारेवर. चंदगड तालुक्यातील तिलारी घाट एकतीस ऑक्टोबर अखेर अवजड वाहतुकीसाठी बंद. अवजड वाहनांसाठी आंबोली घाट तसेच कर्नाटक राज्यातील चार्लो घाट अशा दोन पर्यायी मार्गे वळवली वाहतूक.